नवभारत शिक्षण मंडळ सांगली संस्थेचे संचालक गौतम पाटील यांच्या संकल्पनेतून आणि उपसंचालक डी एस माने यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असणाऱ्या नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचलित शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर या शाखेच्या वतीने पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण बॅच दिनांक एक ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. सांगली आणि पंचक्रोशीतील पोलीस भरती करू इच्छिणाऱ्या युवक आणि युवतींसाठी सांगलीत प्रथमच लेखी आणि मैदानी प्रशिक्षणाची संपूर्ण तयारी एकाच छताखाली करून घेणारे मार्गदर्शन केंद्र शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअरच्या वतीनं उपलब्ध करून देण्यात आलंय. लेखी तयारीसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, शारीरिक तयारीसाठी तज्ज्ञ प्रशिक्षक, नियमित सराव चाचण्या, शंका निरसन सत्र, वैयक्तिक आणि सामूहिक समुपदेशन, टार्गेट स्टडी टाइम टेबल, सुसज्ज ग्रंथालय आणि अभ्यासिका, ग्राउंड डेमो तसंच संपूर्ण पोलीस भरती अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट सिरीज आणि निवासाची उत्तम सोय अशा विविध वैशिष्ट्यांनी युक्त असे हे केंद्र शांतिनिकेतन लोकविद्यापीठ परिसरात सुरू आहे.
शांतिनिकेतन स्कूल ऑफ करिअर नावाची एक संस्था, एक शाखा नगर शिक्षण मंडळाचे संचालक माननीय गौतमभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेने सुरू झालेली आहे.
या केंद्राच्या माध्यमातून अल्पावधीतच पी एस I, court लिपिक, पोलीस शिपाई असे यशवंत विद्यार्थी घडलेले आहेत. या केंद्राच्या वतीनं पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणाची नवीन बॅच एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होते.
नावाप्रमाणेच विद्यार्थ्यांना केवळ स्पर्धा परीक्षेला तयार न करता त्यांना एक स्व- स्वावलंबी आणि स्वतःच्या पायावर उभं करणारी एक आदर्श व्यक्तिमत्व त्यांच्यात निर्माण करण्यासाठी ही शाखा सुरू करण्यात आलेली आहे.
मर्यादित जागा शिल्लक असल्यानं इच्छुक विद्यार्थ्यांनी तात्काळ संस्थेशी संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करावा असं आवाहन केंद्र संचालक विनय कुमार हणशी यांनी केलंय.
या शाखेमार्फत अ, पोलीस भरती, सरळ सेवा भरती, एमपीएससी अशा विविध स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. गेल्या वर्षभरामध्ये झालेल्या प्रयत्नातून अल्पावधीतच अ, फौजदार, पोलीस, न्यायालयीन अ, क्ल- कारकून अशा विविध पदावर अ, सात विद्यार्थ्यांची नेमणूक करण्यात किंवा त्यांना नेमणूक मिळवून देण्यात, त्यांना यशस्वी होण्यासाठी स्कूल ऑफ करिअरनं मदत केलेली आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. येत्या कालावधीमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीचा आवाका लक्षात घेता येत्या एक ऑक्टोबरपासून पुन्हा एक नवीन बॅच या स्कूल ऑफ करिअरमध्ये सुरू करत आहोत. या ठिकाणी पोलीस भरतीच्या प्रशिक्षणासाठी अत्यावश्यक अशी अ, शारीरिक चाचणीची तयारी ही एकाच ठिकाणी सुरक्षितपणे, सुरक्षित वातावरणामध्ये आणि तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली तयार करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तज्ज्ञ मार्गदर्शक, तज्ज्ञ शिक्षक आणि आधुनिक सेवांनी आधुनिक सेवा सुविधांनी उप- युक्त असलेली वर्गखोली ह्या केंद्राचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे अद्ययावत असे ग्रंथालय सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. निवासाची सोय सुद्धा आहे आणि हे सगळं माफक फीच्या दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. मला वाटतं परिसरातील तरुणांनी याचा लाभ घ्यावा आणि स्वतःचं व्यक्तिमत्व घडवून स्वतः अशा स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होऊन अधिकारी व्हावं असं मला वाटतं. धन्यवाद.